हिंगोलीच्या सेनगाव शहरामध्ये काँग्रेस कमिटीची बैठक संपन्न झाली असून या बैठकीमध्ये आगामी निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना या बैठकीचे आयोजन डॉक्टर निळकंठ गडदे यांनी केले होते बैठकीमध्ये हिंगोली जिल्ह्याचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष यांनी कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले त्याचबरोबर अनेक कार्यकर्त्यांच्या नियुक्तीवरून त्याचबरोबर अनेक कार्यकर्त्यांच्या नियुक्ती करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले ही बैठक सेनगाव शहरातील हराळ हॉस्पिटल येथे घेण्यात आली असून अध्यक्षस्थानी सुरेश अप्पा सराफ जिल्हा अध्यक्षा, जिल्हा अध्यक्ष काँग्रेस कमिटी हिंगोली होते तर मार्गदर्शक श्री विनायक रावजी देशमुख जिल्हा समन्वयक होते प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक साहेबराव देवकते सरचिटणीस प्रदेश काँग्रेस गजाननराव देशमुख जिल्हा परिषद सदस्य अॅडव्होकेट पोले ओंढा प्रकाशराव वाघ प्रभूअप्पा जिरवणकर साईनाथ जाधव जिल्हा अध्यक्ष युवक काँग्रेस हिंगोली अनिल मगर युवा तालुका अध्यक्ष सेनगाव चोपडे पंचायत समिती सदस्य सेनगाव दत्त युवक अध्यक्ष सेनगाव चोपडे पंचायत समिती सदस्य सेनगाव दत्तराव भवर उपाध्यक्ष युवक काँग्रेस हिंगोली परमेश्वर पोले सरपंच संतोषराव पोले बाळासाहेब कदम बाजीराव गडदे अशोकराव थिटे यासीन भाई अजगर युनुसभाई उत्तमराव श्रीरामे दिनकरराव गडदे सुभाषराव पाटील गजानन होडबे मनोहर ठोके दत्ता ठोके शेषराव शिंदे यादवराव थेटे हता पुसेगाव वरुड या सर्कलचे बरेच कार्यकर्ते होते बैठकीमध्ये नगरपरिषद पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात व काँग्रेस पक्ष बडकटी करण्याबद्दल चर्चा झाली